राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता पावसानं बरेच दिवस झालं विश्रांती दिली, त्याच्यामुळं मग पेरण्याची कामं चालू आहेत. मग भुईमुग पेरणे, भात पेरणे, भाताचाच प्रकार आहे जवळ पेरणे, ह्या अशी कामं चालू आहेत. आणि आपण पण थोडासा भुईमुग पेरला आहे आणि काही आपला भुईमुग बाकी आहे पेरायचा. मग आपल्याजवळ म्हणजे आवत नसल्यामुळं मग आपल्याला कुठून तरी म्हणजे मजूरनं आवत पाहायला लागत आहे किंवा मग ट्रॅक्टरनं पेरायला लागत आहे. तर पहा मित्रांनो, मे महिन्यात भरपूर पाऊस झाला, पण आता पुन्हा कडक ऊन पडायला सुरुवात झाली, पुन्हा एकदा उष्णता वाढते आणि तसा आकाशामध्ये थोडं थोडं ढग आहेत, पण मग पूर्ण आता ऊन पडलं आहे आणि ह्या उन्हामुळं समोरचं वातावरण एकदमच असं भारी दिसतंय पहा. आणि रामाचं पहा काहीतरी काम चालू आहे. ह्या इकडं थोडी माती होती आणि ह्या असा लावा गावात झालता ना, मग त्या रामा म्हणजे निखारून काढतोय आणि ती मातीसुद्धा अशी खाली ओढून टाकतोय. स्वच्छता घराभोवतीला साफसफाई. रामाची पण आता शाळा उघडल, पण अजून थोडा आहे एक 2-4 दिवस बाकी. आणि रामाच्या आईचं चालू आहे, याने गबाळ उपटायचं काम त्या लवाना. आणि ह्या मागच्या पावसामुळं गौरी भिजून गेले होते आमच्या, आणि वाळल्यात का
हा मग वाळलं.
वाळून गेल्यात ना, त्या वाळत घातल्या होत्या, आता त्या घरामध्ये भरून ठेवायला लागतील. तर आता रामजाच्या आई त्या गोळा करून ठेवते.
ते खड्यावरती आणायला.
खळेवर ठेवल्यात ना, खळेवर आहेत मित्रांनो तिथं.
हम्म.
आणि ह्या खळेवर थोडासा पेंडाय होता, तो थोडा भिजावला होता, मग तो असा खडको उस्तरून वाळत घातला. पाहिलं मोकार वारा सुटाय पहा मित्रांनो, असा घरघर असा आवाज येत असेल वाऱ्याचा. हा पेंडा आता वाळून गेलाय, हा एक एक जागी रचून ठेवायला लागेल, नाही तर मग कोणाला देऊन टाकायचा. आणि तिकडं गौऱ्या वाळत घातल्या त्या पहा, त्या भिजावल्या होत्या, त्या पूर्ण आता वाळून गेल्या त्या. आणि दोस्तांनो, इकडं खाली जुरे पहा, ज्यावेळेस पाऊस भरपूर होत होता ना पाठीमागं, तर तो झुरासुद्धा अशी वावरा फुल भरून वाहून चालली होती. असा वाटत होता का त्यांची म्हणजे निगाच होणार नाही, पक्का गावात झालता. त्या डायरेक्ट असा वाटला होता का तिली डायरेक्ट पण फुटलं ती, पण ते आटून गेला पूर्ण, कारण आता पावसानं विश्रांती दिली ना, पण त्याच्यामुळं आता पूर्ण वावरा त्या लोकांनी नांगरून टाकलं, एकदम गवत बिवत मारून टाकलाय नांगरून. आता एवढा ऊन पडत आहे म्हणजे गवत जगणारच नाही मित्रांनो. आता शेतीची कामं करायला म्हणजे आणखीन मजा वाटते कशी, फक्त भाताची रोपा नाही या वातावरणात टाकते ती, भुईमुग पेरायचं काम चालू आहे. कुठं ज्या ठिकाणी नांगरेल नाही, जिथं जाम गबाळ झाले ना, ते एकदा नांगरून टाकला तर ते गबाळसुद्धा या उन्हाच्या झटक्यानं मरून जातं एकदम. त्या पाच त्या वावरा पूर्ण अशी चकाचक करून ठेवल्या शेतकऱ्यांनी भात लागवडीसाठी, पूर्ण नांगरून पा एकदम लाल दिसतात, त्याच्यात कुठलाही गबाळ नाही काही नाही. आणि समोर जे जंगल आहे, उन्हाळ्यामध्ये त्याला एकदम काहीच पाला नव्हता, पण आता पहा एकदम दाट होत चालाय, एकदम मस्त असं वातावरण वाटत आहे पहा.
आपण काय करायचं आता?
आता काम आता काय भरपूर राहती. इथं त्या भिवून प्यारलाय म्हणला, त्याच्या कडानं पाट काढून दिला असता, पाणी साचत आहे ना.
हा, त्या वरून पाणी येत आहे ना, त्या पाण्यानं असा पाट काढून देऊ आणि इकडे काढून देऊ, म्हणजे मग पट्टी जर भरली तर त्या भुईमुग मरून जाईल ना.
हा.
ट्रॅक्टरवाला येणार आहे भुईमुग पेराय, मग कवाश येतोय ना, मग तो येतोय तोवर आपण ते काम तरी करू थोडं.
हा, मग बसल्यापेक्षा.
आता बसल्यापेक्षा आता काम शेतीची मित्रांनो ह्या अशी थोडी थोडी वजं वजं चालू झाल्यात ना. चला आता तिकडं पाट काढायला जायचे, तिकडं भुईमुग पेरलाय आपण तिकडं. तो काही कालच पेरलाय, तो अजून काही उतरला नाही मित्रांनो. ह्या सीताफळाला आता सीताफळ फुलं लागले.
फुलं लय लागल्यात, पण पाण्यानं जर जोडून काढले तर मग नाही गॅरंटी.
हा, बरा बरंच बाकी आहे ना.
बरं आहे मग आता.
बरं, आता चला तर जायचं आपण त्या पाट काढायला. राम तुझेच बस आधी बस हा. तर ह्या पहा मित्रांनो, ह्या पट्टीला आपण भुईमुग पेरलाय आणि वरून ह्या इकडं ह्या माळ आहे ना, ह्या माळात जास्त पाऊस असला तर सगळा धरणी पाणी येऊन ह्या पट्टीला भरत आहे. मग ह्या काढा काढा इकडं खाली लावून द्यायची आता. आणि बाकी जागा आपण मिरच्या लावायला ठेवतो इकडं. म्हणजे भुईमुग इकडून ह्या ह्या जागेपासून तिकडेच भुईमुग आहे आपला, मध्ये थोडीशी जागा ठेवली आपण. तर आता त्या कडापासून काढायला सुरुवात करतो. चला आता आपला वजं वजं काम चालू झालाय. हे काढायला दाखवा.
हा, त्या मग का ठेवायचं.
हा, हे करलं ते असा इकडे ये ना, येत ह्या करताय का?
तुम्ही पाट काढा, मी घेते उपटून पाट.
इथून आहे ना.
हा, त्यांनाच असं काढा.
या पूर्ण <clears throat> तिकडून येतो हा.
हा, पूर्ण तिडवर न्या. म्हणजे या कसं पाणी साचत आहे आणि मग ज्या माल केला त्या एरी बुडाला का मरून जात आहे. झाला का नाही?
हा, राहिला इकडं, एवढा थोडा राहिला.
हा हा ना, रामदासच्या दादानं पा बरंच लांब पाट उकरीत नेलाय, थोडा राहिला आता. वातावरण किती मस्त आहे, हिरवागार, आभाळ बी मस्त आणि एकदम स्वच्छ झालाय. पाऊस उघडला आता.
त्या कडा कडाचा गावात घ्या का उपटून हा.
हा, मग या डबल मोठा झालो याच्यात लोंबात आहे ना.
या पार इकडे खाली येत आहे ना. चालाय मित्रांनो, आता रामदाच्या या पाटाच्या गावात पाटाच्या वरच्या साईडला उपटून घेते.
आज तर लयच ऊन आहे ना, लय जबर ऊन आहे आज. आता एवढा पाटा आपण आणला इकडून काढीत, आता इथून थोडासा पुढं यायला लागेल, म्हणजे आजचं काम आपलं जवळजवळ ह्या पाटाचा पूर्ण होईल. ट्रॅक्टर कवाश येतोय बरं पाहू.
हा, तोवर उरकला तुझं.
तर पहा आता पूर्ण आपण त्या साईडनं त्या पट्टीच्या कडाकडाना पूर्ण असा पाट उकरीत उकरीत आणि तिथं कॉर्नर देऊन आणि इडं पाणी बांधापाशी उडवाय आणलं आहे. हे बा, आणि सगळं पाणी ह्या बांधापाशी येईल आणि ह्या बांधाची ना माती धुवून जाईल. म्हणून आपण आयडिया काय करणार आहे ती, इथे या बांधामध्ये पाईप गाडणार आहे ती आणि पाणी सरळ पुढं काढून देणार आहे ती. तर हे काम जवळजवळ आपला पूर्ण झाला आहे. आणि म्हणजे हे जो पाट आहे ना, ह्या पाटाच्या बांधांवरून असं वरून येत ना, त्याच्यावरून आपण भेंड्या गोराण्या काही असा पेरून देऊ शकतो आहे आणि पाणी पण सलामत आपला निघून येईल. तर अशा प्रकारे आपला इथं हा भुईमुग पेरला आहे आपण. अजून आपली वरच्या साईडला पेरायची आहे. तर मित्रांनो, आपली थोडीशी पेरणी झाली भुईमुगाची आणि काही बाकी आहे अजून एक दिवसाची. पण मग आपल्या का आवत नसल्यामुळं मग आपली पेरणी पण हळूहळू झाली आणि आपल्या पाऊस राजांना पण म्हणजे मोकळीक दिले, त्यांना पण आता उघाड दिले, वेळ भरपूर दिले. आणि कसं आहे मित्रांनो, अशी ह्या कामा शेतकऱ्याची एकदा पाऊस पडला का मग छोटी मोठी कामं ह्या राहत्यातीच. आणि आपल्या आज ह्या छोटासा काम चालू होता. हेच नाही मित्रांनो, अनेक कामं छोटी मोठी याच्यानंतर केली जाते ती. पण हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगत चला. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो, आणि आपले व्हिडिओ इतरांनाही पण शेअर करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.